मला ना असं उमचळ्यागत उलट्या आल्यागतच होत्यात. अ आत्या!
कस काय?
आत्या!
काय ग बाय?
झोपली का काही काय माहिती हिला कळ नाही का बघ जरा तब्येत ठीक नाही हिला काय समजतच नाही.
मला सांग काय गोड बातमी बितमी काय?
ती काय असो तू कशाला विचारती? हे म्हातारींना एवढा वैताग दिलाय ना नको नकोश केले दुसऱ्यांच्या सासवा बघा.
मग काय तर जेव्हा मागितलं तेव्हा देत नाही नीट लेट झाल्यावर देतात. चहाचा टायमिंग उठून चाललाय आता.
अ आत्या! काय तुम्हाला एकदा आवाज मारलेला कळत नाही का? पाणी घेऊन याव उमचळायला लागले मला.
आणि पाण्यासोबत चहा पण आणा.
हा आणते पाणी
अवतार बघ ना कसला करून ठेवलाय घरात एवढा सार
लवकरच वाटतात. म्हणजे सासू वाटत नाही ग असं.
मग ती नोकरच आहे सासू मी काय मानत नाही तुला मानायचं असेल तर मान. ह्या अख्ख्या घराची कळा घालवली थडरन. काय या म्हातारींना पूर्ण कळा घालवली घराची. तिच्याकडे बघताच ना असं खिनस येते.
मग काय तर नाही तर लोकांच्या.
आत्या! अ आत्या! काय गरम होता या पटकन. किती वेळ होते ही?
मग काय?
आणि यानं चहा सांगितला होता ना सोबत?
चहाला दूधच दूधच नाही.
काय प्रत्येक वेळेस काय काय नसतं? तू काय करत असते? आम्ही नोकरी करायचं का तुझं बघायचं हे नाही ते नाही?
बरोबर आहे हिचं. तुम्हाला सगळं राशन पाणी ते बघता येत नाही का? प्रत्येक वेळेस नाही नाही करतात. हे नाही ते नाही ते नाही हे नाही. मग तुम्हाला कळत नाही घरातलं सगळं कुठलं काय आहे जिथलं तिथं सगळं बघायचं.
तुम्ही होत असाल तर थांबा नाहीतर घरदार सोडायचं आणि निघायचं कळलं का? इथं दिवसभर आम्ही काम करायची.
मग काय? मग काय ते तुम्हाला एवढंच काम देतो ना घरातलं काम करायचं ते पण नीट होत नाही का तुमच्याच्यानी?
डिकॅशन करू का?
भिकाऱ्यागत कळा करती तिला वागायचं कळत नाही का? समजा घराची कळा घालवून ठेवली तू. हा?
आता हे पुसून घ्या जा फडका आणा इन कोणी घसरण.
पुसायचं नाही मी काय सांगते ऐकताय का?
हा हा.
हिला काय कळत नाही का घरात थंड मिंड ठेवायचं काय?
नाही तर लोकांच्या सासू बघा कशा आहेत तर कशा नाही.
हा?
आणि तुम्ही
ते राहू दे आधी थंड घेऊन ये मग नंतर बाकीचं पुसबीस. मला आत्ता लगेच पाहिजे. इथं मला गरम व्हायला लागल्या. हल तू माझ्या डोक्यावर पटकन.
तिच्या डोक्यात बसत नाही का काय काय मला हेच कळत नाही. सांगितलेलं कळत नाही का? जाऊ दे ही काय ऐकणार नाही. मी ऑनलाईनच मागवते आता.
कोल्ड्रिंक मागव पहिल्यांदा.
काय थंड वगैरे मागवायचं काय नाही कळत.
मग काय आहे तर?
सांगितलेलं कळतंय काय काय येतंय का? ही मुद्दाम करते का? हो तुला सांगितलेलं कळतं का? जा ना.
जात होते आता जायचंय.
जायचं उठा पटकन. इथं माझ्या नजरेसमोर जा.
मग काय आहे तर?
उठा उठा पटकन.
इकडं वल्लय तसंच चहा आण म्हणलं की चहा आणत नाही काय नाही.
अरे तुला कळतं का? कळतं का सांगितलेलं? आ?
हा?
आम्ही दिवसभर लोकांची कामं करायची का काय करायची?
समजतं का? आ? आ? समजतं का तुला?
आ?
नी- नुसते लोकांच्या सासू कशा करतात कशा नाही आणि तू एक आमच्या डोक्यात पडलेली.
उठ. तुला काय होत नाही ना? ए रडायचं ना रडायचं नाही इकडे वर हो.
रडायचं नाही हा? नीट नीट राहा, नीट.
वर हो. ए हट. रडायचं नाही. चल. चल. हिना ना
आता काय रडत बसली? जा चहा आण.
पटकन उठ. उठ लवकर उठ. अरे उठ ना. उठ.
उठते ना मारू नका मला बरे ना.
उठ. मारू नका. कळत नाही का तुला घरात काय लागतं काय नाही?
मग काय तर राशन पाणी भरलं नाही माहिती का महिन्याचं? दूध संपलं हे संपलं ते संपलं ते संपलं हे संपलं.
अरे उठ ना. इथं बेड लागला. उठ. ए!
का म्हणून तिला आणता काय केलं तुमचं तिने हा?
का म्हण हाणता? आम्ही दिवसभर लोकांची कामं करतो. हिला कळत नाही का घरात काय लागतं काय नाही?
आम्ही बी कामच करतो ना रात्रंदिवस तुम्ही काम करता म्हणून काय झालं एवढं मारायचं लगेच.
तुम्हाला तुमच्या बायकोची एवढी माया येते ना सर्व तिला व्यवस्थित करायला सांगायचं. फॅन लाव गरम व्हायला लागले. लाईट गेले. कशी सॉल गोदन करती. तू काय गप्प बसली या?
काय करणार? बाबा आले होते ना.
मरू दे ना मेली तर. मरू दे मेली तर ती मरायलाच पाहिजे. माझ्या डोक्यात बसली बिनकामाची साडेसाती.
नाही तर लोकांच्या सासू किती काम करतात नाही तर ही आपली अशी.
तू तुझ्या नवऱ्याला फोन करून बोलवून घे. माझ मी बघते काय करायचं.
त्यांना तर दररोज फोन करून तेच सांगते तरी ऐकणार या म्हणते तरी ऐकत नाही.
तिकडे कुठे गावात प्लॉट घेऊन राहिलेलं बरं.
मग काय येतं इथं राहूस तर?
ही साडेसाती भिकारी तिचा अंगाचा वास घमघम येते. तिच्या खाणे हाताचं खायचं विचार पण होत नाही माझी तर.
मग काय तर?
काय ते ऑनलाईन मागवायचं होतं. ती मुद्दाम करते का काय मला हे हेच कळ नाही.
कोल्ड ड्रिंक
याला पण
जे सांगते ते काय माहित.
अय यार काय आलंय हा कमाल झालं कम तन तन करू राहिली
काहीच कळत नाही. एकतर लाईट गेली तर एवढं गरम व्हायला लागले.
अय. तुला विचारतो मी
तुमची आई काय करते कळतंय का तुम्हाला? एकतर इथं टायमावरती काय करतही नाही.
काय केलंय
एवढे उन्हाच्या आले येता येता पेट्रोल संपलं होतं गाडीतलं काय करू? घरातलं बघायचं ऑफिस मधलं बघायचं कुठलं कुठलं बघायचं ते सांगा.
बघितलं भाऊजी मगाशी पाणी सांडलं होतं पुसायला घेतलं हे कापडीतच टाकून गेल्या. हे असं अर्धवट काम
तर अंगावरती
सांग
करतात.
पाणी सांडून गेले.
मग सांगा तुम्ही व्यवस्थित.
केलं असतं ना त्याच्यात काय एवढं
काय केलं असतं? प्रत्येक ग- कामाला तर हे करतात नुसते अर्धवट काम करतात.
करून घेईन मग सांगायचं द्यायचा आवाज येत. किती राडा पडलाय घरात आवरून घ्यायचं हे कसं इकडं तिकडं सगळं पडलंय
म्हणजे आम्ही करायचं का काम?
मग काय तर?
तुम्ही काय आलं म्हणतो सांगायचं नाही आईला मग आईन केलं नसतं का काय
मग तेच सांगतोय ना तुम्ही काय ऐकताय? तेच सांगतोय.
मगाच्यापासून चहा सांगितला अजून चहा पण नाही आला माहितीये का? हे असे काम करतात.
आणलं ते आणलं पाणी सर्व अंगावर ते ओतून गेली पाणी.
असं पण नाही ना की आम्ही घरीच बसून असतो. आम्ही बी बाहेर कामालाच जातो ना. धकून पिकून येतो ना मग चहा वगैरे आणायचं काही काम आहे का नाही त्यांचं?
ती मुद्दाम करते साखर टाकली तर पावडर टाकत नाही पावडर टाकली तर साखर टाकत नाही. हिचा दिमाग चालत नाही हिला एखादा हॉस्पिटलमध्ये न्या.
तेच ना.
बरं आता कुठं गेले क- कुठे गेली आई
हसतीन किचनमध्ये दुसरीकडे कुठं असणार?
ती चहा सांगा मला माझं डोकं एवढं गरम
आहे
मला पण.
झालंय ना.
मगाच्या तेच सांगते.
आहे
हा आले आले बाबा.
चहा घेऊन ये
ऐका किती आवाज दिले?
आल्या.
आणि किती राडा पडलाय पुसून बिसून घ्यायचं तर तसंच ठेवलंय सगळे चार चौघ लोक आले काय म्हणतील हा असं असतं काय घरात एवढा राडा ठेवायचा असतो का
काय
पुसीत होते ना आता पुसायचं होतं पोरी थकून आले चहा दिला.
घ्यायचं पुसून तवायचं ठेवायचं नाही काही
काही चहा बनवलाय का? काही इलायची वगैरे आहे का नाही घरात? दूध वगैरे आहे का नाही घरात?
ग्लो पण नाही आला चहाला.
अ तुम्ही एक घोट घेऊन बघा चहाचा.
दूध कमी होतं ना.
हम्म.
असं बनवत येत काय चहा
ही का ना बालवाडीतली पोरगी ना ते बरी.
हम्म.
तुला चहा सगळं बनवता येत नाही काय पाहुणे आल्यावर काय म्हणतील
मेंदू आहे का मेंदू? डोक्यात आहे का?
साखर किती टाकली?
हा
एवढा गोड चहा असतो का? अशाने डायबिटीज व्हायची आम्हाला.
सगळं भिकाऱ्याने वागणं चालू आहे घरात घराला घर पण नाही राहिलं
लक्ष्मी आलेली थांबायची नाही. ह्या बाईच्या नादाना ना निघून जायचे घराच्या बाहेर. अ हे.
सगळं राडा हे करून ठेवलं ते त्या सांगते त्यांचं तरी ऐकत जा ना टायमाला त्यांना त्यांचं बी ऐकत नाही तू.
मग काय तर?
अहो आम्ही काय करतो आता? आमचं काम वगैरे सोडतो आणि इथं घरातली काम आवरत बसतो हा.
घरातलंच काम करत बसतो हा? आणि तुम्ही जा मग ऑफिसमध्ये काम करायला.
आम्ही बाहेरचा जॉब करतोय.
मी घरातलं सगळं करते की आज.
काय करते? वत्ती का राखेल आणून घरात आता?
काय करता? हे बघा राडा हे बघा कसं दिसतंय राडा. हे आवरायला नको. आम्ही घरात आल्या आल्या सगळं आवरायला पाहिजे ना घर आम्ही घरात यायच्या अगोदर.
तुमच्या साड्या धुतल्या नीटनाटक्या ठेवल्यात घड्या घालून.
काय धुतल्या मग उपकार केलं का? आम्ही काय बसलोय का? आम्ही जातोयच ना कामाला. हा? तुझी धुवा मी साडी? तेवढं बाकी आहे का?
नाही.
नाही नाही धुती ना. तेवढंच राहिलंय.
तेच तर राशन पाणीला पैसे पण देतो मग ते आणायची ग- तुम्हाला गरज नाही का? मग अशी तर म्हणलं दूध आणि ते सगळं संपलं राशन पाणी ते.
एवढं बोलायची काय करायची तुमची काय तुमची काय मोल करीन नाही काय ती अरे आई लाज वाटू दे थोडीफार
काय बोलायचं म्हणजे हे असं चहा असतं का बनवायचा? मोल करे म्हणजे हा सुद्धा आहे म्हणजे जेवण नाही घेतात का
मग काय?
का तुमच्या बायका नोकऱ्या करतात मग तिने त्यांचे पाताळच व्हायचे जुन्या भानगडी करायचं सगळं करायचं आणि तुमच्या पुढं पुढं करायचं हा आम्ही काय पाप केलं एवढं तुमच्या पुढं पुढं करायला
हा करावं लागतं पुढे पुढे करायला काय
हे आला सावळ गोदन करायला ह्या माणसाचं ना ह्यांना एखादा छपर बिपर घालून द्या शेतामध्ये.
मला मला तर तसंच वाटतंय तसंच तिकडे राहून द्यावं सापरातच
हा जाऊ जाऊ सापरत जाऊन राहू काय टेन्शन नाही एवढं कुठे जाऊ आम्ही आमची भीक मागून खाऊ
ह्यांची तोंड बघायची इच्छा राहिली नाही माझी तर बिलकुल.
या असं असतं का राहणं बघा बरं
मग राहणार तर पुसायचा तू तुमच्या बायका कुठे गेल्या मग काय मोल करी नाही काय ती आयतं खाणार म्हणजे एका तुकड्याला तुम्ही आयतं खायला म्हणता का दिवसभर काम करून
को कोणी पुसायचा आणि ते काय पुसते ते काय पुसते मग आई काय करणार आहे? आई तर खाणार आहे काय मग भेटतं ना तेवढं तरी लय उपकार झाली हा.
असं आहे का
मी पुसून बी घेते आणि करते सगळं काम घरातलं.
करते नाही करायच लागणार आहे.
मग काय तर मग अशी पुसून घ्यायचं एक पुसून घ्या आधी नीट.
आता हे ना होटात ना मनात पोटात घालणार आता हे कुत्र्याच्या हवाली.
धड एक काम नीट जमत नाही
सर्व स्वयंपाक पाणी चहा करते. हिला काय आणायचं घ्यायच्या बापाच्या घरनं?
फुकट भेटते ना
हा? फुकट भेटतंय खाऊ? खदाडी कुठली? हा? आणि हे आला सावळ गोदन करायला बायकोची कडवडायला.
मग काय तर सकाळच्या नाश्त्यात पण मीठ जास्त टाकून ठेवलं.
मुद्दा मग करते या गोष्टी घरात खावं नाही
ही ना पोटात जाऊ देत नाही.
मग काय तर?
काय चाललंय हिचं काय माहिती? ही ना हिच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे. मला वाटतंय ना ही पाठीमागच्या घरी जाते का बघायला पाहिजे. तिथलंच ऐकून हे असं करते.
त्या शेजारच्या बाईचं ना ती बाईने पट्टी पडवला असन हिला म्हणूनच असं करते.
आपण ते त्यांचंच घर आहे ना राहायचं ना व्यवस्थित नीट नाटक करून राहायचं आपण नाही म्हणतो का
तुम्ही सांगा किती वेळ टाइम झालं सकाळी फवे केले त्याच्यात मीठ नाही आत्ता चहा केला त्याच्यामध्ये पावडर नाही ती कोणी पेणार आहे?
मग काय तर?
ही पेणार आहे का? नाही ना ही सर्व गेलं. तिच्या बापाचं आणायचंय का इथं? नाही ना.
मग काय तर यांना बी फोन करून मी तेच सांगते पण ऐकन तर खरं त्यांना म्हंटल तुम्ही तरी या इथं नाही तर मला तरी घेऊन चला तुमच्याकड.
काय असं वाटतं की याला द्यावा कुठं तरी हाकलून इथं काय ठेवायची घरात आज न उद्या माझे मित्रमंडळी येतील या असं बघितलं राडा आणि या असं बघितलं बेकाराने यांना मा माझी इज्जत राहील का हा
मग मग काय तर मग? नाहीच राहणार.
इथं.
यांना ना घरात ठेवायला नाही पाहिजे आपण माहिती का उगा मी तुमच्यामुळे ठेवलं मोरकिलीनं पैसे घालावे लागते म्हणून
आता जाऊ दे.
मग काय?
उद्यापासून ना मी तिकडे बाहेर हॉटेलमध्ये मस्त पोटभर खाऊन येणार. मला काय घरचं खायची इच्छा नाही.
मग काय तर मी बी तसंच करत जाईन.
माझा पूर्ण पगार तिकडे खाण्यावरही जाऊ दे. काय कोणासाठी कमवायचंय? मलाच नाही खायला प्यायला नाही तर ह्यांच्या मड्या घालून मला काय करायचंय? तुम्ही हे तुमचं बघा.
बरोबर आहे.
जाते मी आता. मला माझं ना इच्छाच नाही राहिलेली.
मग काय तर
कुठे जाणार तू?
मला तर भूक लागली. कुठं जाणार आहे?
अरे तर
ऑनलाईन मागितलं इथं.
मग काय तर
नेट चालत नाही.
आता मला सांग ए मला सांग मला सांग दुसरी बाया तर कोणी कामाला लावायची म्हणलं तिला पैसे द्यावे लागते का नाही पैसे द्यावे लागते का नाही मग गोडी गोडी बोलून तुम्ही काम करून घ्या ना तिच्याकडून
बरोबर आहे पॉइंट आहे. तेच ना. तो आणि तर मोलकरीण द्यायच्या ऐवजी आपला पगार पण वाचतो तेवढंच आपल्याला कप हा तेच तर.
मग? मग दहा वीस हजार रुपये असे द्यावे लागतात महिन्याला दोन महिन्याला त्यांना आहेत दोघे आहेत कामाची गडी तर करून घ्यायचे.
तेवढेच कपडे बिपडे घ्यायला पण होते आपल्याला पैसे.
बरं ठीक आहे. पण अहो पोट मरतय मला आता
मग काय तर.
राम राम
राम राम राम राम. कसं काय
नमस्कार.
काय म्हणणार
केलं
पप्पा कसे आहेत आज कसं काय ना केलं?
काय नाही आलो चाललो होतो बाळा पण म्हणलं चला आलोय जवळ तर म्हणलं चला पुरीची गाठ तरी घेऊन जावा.
हा हा हा
हा का?
हो.
हा.
मग कसं काय बरं चाललंय ना?
हा बरं चल
आत-
हा हा
समजतंय माणसं बसल्यात कुठं झाडू मारताय? अहो त्या आराम करा बसा जरा.
अहो येईल ना
हा सासूबाई बसा की इथं.
हा
या ना बसा ना.
नाही एवढं झालं
कशाला वगैरे आहेत ना सुना
अहो कशाला?
कचरा
अहो माणसं
अहो आम्ही आहोत की.
आहेत ना सुना
बसल्यात
या बसा बसा.
सुना आहेत ना
बसा.
माझे माझे पप्पा आलेत बोला की जरा त्यांच्याशी दोन शब्द.
बस सुना असतं काय काम कर ये सवय आईला तरी म्हणजे नाही का राहतच नाही
झाडून तर काय होतच राहील. हा. झाडून तर होतच राहील हाय ना सासूबाई?
हम्म, नाही.
किती वीक दिसता तुम्ही.
राहतच नाही आईला हात
जेवण खाऊन करत जा जरा टायमिंग वर. बरे आम्ही कामाला जातो म्हणून आम्हाला बघायला भेटत नाही नाही का म्हणजे?
नुसतं काम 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 करते तरी दोन्ही सुना अजिबात अं, कामाला हात लावून देत नाही घरच्या पण आता आईलाच राहत नाही ना
हा हा मग पण दोन सुना तुम्ही हे काम
हा.
ना आता मी ते हा.
कचरा झाला होता ना म्हणलं झाडून घेते पायाला चिटकत आहे.
हा. कचरा झाला होता ना.
तरी म्हणल्या त्या सुना की आम्ही झाडून घेतो पण आईला राहत
हा.
हा हा
नाही ना त्याच्यामुळं आहे नाही राहत नाही ना त्याच्यामुळे मग आई करते.
हम्म.
त्या
तरी
बरं आहे ना चेहरा का मग एवढा चुकलाय तुमचा
काय नाही
ते जरा त्यांना दुखणं झालं म्हणजे नाही का जरा विटनेस आला होता ना म्हणून.
हा हा
हा
ताप ते आलता मग
आता बरं आहे ना
ताप ते आला होता ना. हा ते डॉक्टरकडे नेलं मी त्यांना. आम्ही दोघींनी नेलं डॉक्टरकडे.
हा हा आमचे ये बुवा कुठे गेले नाना कुठे
हा. हा? अहो तुम्हाला माहिती आहे ना
म्हणजे
कोट्यात असेल पलीकडे.
हा
कशा नाही गा- गावात गेले फिरायला नाही का त्यांना
असते ते.
तुम्हाला नव्हती का तुमच्या
हा.
नाही आज म्हणलं आज सुट्टी करा आराम हम्म.
हा हा
हा हा.
बापरे.
मोठी पोरगी नाही गेली काय आज
नाही त्यांनी सुट्टी घेतली ना आज.
किती गरम होतंय. आताच आले.
हम्म.
हम्म, चहा आणा
तुम्ही कसं आहे? बरं आहेत का?
अ, राम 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 या या नाना
चहा ना हम्म,
चहा ना?
हे बस बस.
बाबांना.
अहो या.
मामाजी बसा ना. बसा.
बसा ना बसा ना कम उभे बस.
कुठं चालली इकडे इकडे चहा आणायची काय गरज नाही
चहा.
नाना या ना इकडे
तात्या अं, आता बरं झालं तुम्ही आले
सर्गे पलीकडे बसू दे त्यांना.
हा
आम्ही घर सोडून चाललो दोघे
अहो झालं काय पण नेमकं
म्हणजे काय झालं ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आता एवढ्यात इतकं मारलं दोघींनी मारणं मातीचं तिला घरी
अहो तुम्हाला पाहुणे आल्या समज.
पाहुणे आले ना तुझ्या बापाला सांगतो तिच्या बापाला पाहुण्यांना काय सांगत तो बाप आहे तुमचा त्यांना सांगतोय पाहुणे आले म्हणून काय सांगतो कवर दाबून ठेवायचं कवर दाबून ठेवायचं हा करणार तोंड काढ
ह्यांनी केलं तोंड काळ. तुम्ही तोंड काळ करणार होता करणार केलं तोंड काळ.
तू जरा तोंड गपचिप ठेव ना जरा
कवर तोंड काळ नाही करायचं
अहो तुम्हाला माहीत नाही. तू तुझ्या पप्पांना सांग.
काय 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 झालं सांग लवकर
नाही बाबा आम्ही आम्ही असं काहीच नाही बोललो त्यांना.
तात्या रोज धुणे भांडे करायची
ते आम्ही मा
हा
यांची सा- पातळच व्हायची झाडून झुडून घ्यायचं हे सगळ्या गोष्टी करायच्या तरी आल्याबरोबर आत्ता मारल्या म्हातारीला आत्ता एवढ्यात
अरे तुझ्या आई सारखी आहे ना हा सासू म्हणजे हे काहीच असती
यांना नोकरीची घमेंड आणि पैशाची घमेंड यांनी साल करू बडी ठेवले आम्हाला नाना
आणि उद्यापासून नोकरीवर जावाई उद्यापासून नोकरीला जाळ पेटवायचा तिकडा मला मा- बाकीचं माहित नाही उद्यापासून दोघींनी ना घरी राहायचं आणि घरचे काम करायचे नोकरी नाही म्हणजे नाही समजलं?
मग काय खायचं काय बाबा घरात?
थोबाड फोडीन मी पुढचं बोलू नको. जेवढं मी सांगतोय तेवढंच करायचं.
अहो, एवढा अत्याचार कुठं असतो का? जेवायला नाही तात्या जेवायला दोन टायम काय तरी यांच्या लाथा बुक्या काय
आणि दिदे तुला पण सांगतोय इकडे बघ माझ्याकड. सासू ही आई बर का तुला अजून एकदा मी तीनदा तीनदा सांगतोय.
हे तात्या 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 एक मिनिट इकडे एक मिनिट इकडे आहे फक्त. इथं बघा फक्त. चहाचा वास येतो की नाही? चहा तोंडा फेकून मारलं.
अरे पटतंय का तुला? ती त्यांच्या जागेवर तुझी आई असती तर ही केलं असतं का तू? किंवा तुझ्या भाऊजांनी जर तुझ्या आईच्या तोंडावर जर चहा मारलं तर तुला पटेल काही होय रे जावय पटतंय काही तुम्हाला?
यो भाडखाऊ यो भाडखाऊ आता मी ऐकलंय तात्या तात्या तुमचं जा ह्यो भाडखाऊ काय म्हणतोय माहिती का? बा- बाहेरच्या बाया कामाला लावायची मला तर वीस हजार रुपये मारला आता बरं गडीत आम्ही.
म्हणजे ते घरातले गरीब का? अहो नऊ महिने पोटात ठेवलंय की तुम्हाला? हा?
आम्ही मेले असते आमच्या करता
थोडी लाज धरा जरा. उद्यापासून मला बाकीचं माहित नाही घरात मोरकरी तुम्ही ना दोघांनी मी काय सांगतोय माझं ऐका.
नाही आम्हाला नाही राहायचे. आम्ही घर सोडून चाललो.
मी काय सांगतोय नाना मा- आज जोडून तुम्हाला विनंती तुम्हाला घर सोडायची गरज नाही.
आम्ही अशी लोकांची तर मोलमजुरी केली ना नाही नाही मोलमजुरी
अहो बाबा तुम्ही कशाला हात जोडता? तुम्ही नका जोडू यांच्या समोर हात.
म्हणजे तो तो चुकी करायची आणि मी परत वरून मला म्हणते की हात जोडू नको.
केली
ही पहिलंच तुला कळायला पाहिजे होतं ना.
अहो तेवढे तुम्ही तिला समजून सांगताय. आमचे काय तर स्वप्न आहे. मग काय होतंय केलं म्हणून सासून काय होतंय सांगा
काय
हा मग काय
ना.
होतंय म्हणजे?
तर.
चल बरं तू घरी आल्यावर मला सांग फक्त मला बघू दे मी काय करतो तुझ्या भाऊजाईला बसून ठेवतो आणि तू घरी आल्यावर ना घरचं काम कर मला बघायचंय.
तुमच्या बायकोला हाणतेत काय मुलं तुमचे?
हा मला ते सांगतो अहो मी हानते मी खवाट्यापासून हात काढून टाकीन.
नाही हाणतेत का? आमची इथं काय नाही चलत तात्या आमचं संपलं इथं
खवाट्यापासून हात बाजूला काढून टाकीन डायरेक्ट माहितीये का?
आमचं पोरग आमच्या ताब्यात नाही राहिले आणि कोणीच नाही राहिले आम्ही अशी वाऱ्यावर
जावाय तुम्हाला पण सांगतोय माझी फर्स्ट आणि शेवटची वॉर्निंग आहे. परत जर तुमच्या आईने आणि तुमच्या बापानी जर घरामध्ये मला काम करताना दिसले आणि जर मोलकरणीवानी जर तुम्ही पण जर परत त्यांना एका शब्दाने पण जर हे केलं ना तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही
जाऊ द्या.
उलटा टांगून मारीन मी
चिडू नका मामा आता नाही सुधारते ते नाही होणार काही. त्यांना नाही सांगायला लावत काम बिम काही.
पण सुधरायला तात्या आम्हाला नाही राहायचं आम्हाला हे तीस दिवस आम्ही आम नाही आम्ही नाही राहणार.
मी मला बाकीचं माहित नाही तुम्ही घरात थांबायचं.
यांचे काय बंगला नको आम्हाला काय आम्ही आमच्या झोपड्यात तिथं आम्हाला ते आम्ही तिथं
नाही नाही असं नाही.
नाही
आम्ही आमचं काम करू लोकांच्या घरी जाऊ जुने भांडे करू तिथंच राहू आम्हाला कोणाची इथं काय.
अहो नाना मी काय सांगतोय ऐका ऐका मी काय सांगतोय ही सगळं जी कमवलंय ना हे सगळं तुम्ही कमवलंय हे काय आता कामाला लागलेले?
जाऊ द्या अ जाऊ द्या राहू द्या माम अ,
अहो तात्या मला आतापासूनच आठवत ना नऊ महिने नऊ महिने नऊ दिवस पोटात वागीव लावं मी काय काय त्याच्यासाठी सहन नाही केलं म्हातारपणाला आता मला मारतोय अंगावर हात टाकी तर
पटतंय काय? हा?
जातो तर आम्हीच कुठं बी.
नाही नाही तुम्हाला.
जायची गरज नाही.
तरी कामच करून खायचं आणि दुसरीकडे बी कामच करून खायचं.
ह्यांनाच लाथा घालून बाहेर काढून द्या. हे तुमचं घर आहे.
तसं बी ताते हे सगळं माझ्या नावचं आहे.
हा मग?
यांचा काय अधिकार नाही इथं
मग काय घाबरायचं काम आहे तुम्हाला तुम्हाला घर सोडायची गरज नाही.
पण इलाज नाही तर मेलेल्या गावी कोणी झोपाट्या घालते तशीच परिस्थिती झाली. जरी माझ्या नावचं आहे पण आम्ही मर मेलत ना आता सध्या. आमचा विषय संपलाय.
अहो तुमच्या बायकोने किती किती नाश केला काय केला ह्याच काहीच नाही. तुम्हाला काय माहीत नाही तुम्ही उगाच काय काय बोलायला लागलाय. जसं तुमच्या मनाने चालतंय तसं आम्ही उद्यापासून नोकरीला जात नाही कुठं काही नाही.
अजिबात नाही घरातलंच काम करायचं.
कुठं नाही जात
घरातच बसतो
आता जे काय ते तिथं आणून द्या.
फायनल फिक्स
हम्म
आम्हाला काय गरज नाही आणून द्यायची.
हा निर्णय तुम्ही आणा
तुमचे नवरे बैलावणे आहेत ना त्यांना सांगा आम्हाला काय गरज नाही आम्ही तुमच्यात राहणार नाही आमचाच विषय संपला
आणि तुम्हाला सांगतो घरात काय जी मिठापासून आहे ना पिठापर्यंत जी काय लागेल
तुम्ही कशाला घर सोडताय तुम्ही नका
नाही आम्हाला नाही आम्ही आमच्या घरात राहणार इथं.
ना ती तुम्ही आणून द्यायचं.
तुमचे नवरे घ्यायचे आणि उद्यापासून घराच्या बाहेर व्हायचं डायरेक्ट.
ओ
आमच्या घरात राहायचंच काय संबंध तात्या काय संबंध येतो?
नाही बरोबर आहे ना.
ही घर माया नावची आहे, जमीन माया नावची सगळी प्रॉपर्टी माया नावची.
हो.
उद्यापासून डायरेक्ट तुझी बायको उचलायची तो नवऱ्याला फोन लाव त्याला म्हणा आई बापाने घराच्या बाहेर लगेच लाव आणि त्याला घराच्या
लावते
लाव फोन लाव.
बाहेर काढ लगेच लगेच
घे बोलून.
बाबा फोन द्या ना तुमचा
निघायचं एक मिनिट बी नाही थांबायची.
हे घे माझा फोन इथे.
मग आत जायचं कुठं?
जाय तिकडे भीक मागून खायची पुढे खाय तिकडे लय अत्याचार झाला आता सहन करायची कॅपॅसिटी नाही राहिली आमची.
हॅलो
सोन्यासारख्या आईवर नाही ना बोलायचंच नाही काय तुमच्या बापा एकटं सांगतो मी.
ते आम्हाला
इथून लगेच निघायचं नव्वदच्या स्पीडने तिकडे नवरे करायचं तिकडेच भीक मागायची कुठं राह कुठं राहायचं तिकडे राहायचं.
हॅलो आओ मला उद्याच्या उद्या इथं घ्यायला या तुम्ही.
घर
हा मला नाही राहायचं इथं.
माझा फोन गाडीतच राहिला काय मी?
हा काय नाही झालं लवकर या तुम्ही. हा जेवढं लवकर होईल तेवढं लवकर या.
हा, बोलून घे लवकर बोलून घे.
हा.
बोला तुम्ही तुम्ही बोला फोनवर घराच्या बाहेर काढे म्हणा.
हॅलो हा कुठे जावं? आत्ताच्या आत्ता मला घरी पाहिजे तुम्ही. किती वेळ लागेल यायला? हा लवकर या.
द्या इकडे माझ्या आई वडिलांना फोन करते.
काय आई वडिलांचं तुम्हाला काय भेव नाही लगेच निघायची इथून.
हा घे बोलून घे बोलून घे. आणि त्यांना एवढं सांग तात्या इथं आलेले आहेत म्हणून.
आई वडील तिकडे लगे मोठे आहेत ना तिकडे बघायचं धंदा काय असेल.
तात्याचं नाव सांगितलं तर ते इथपर्यंत येणार नाही.
माझ्या घरात राहायचं कोणाचा अधिकार येत नाही इथं अजिबात भोंगायचे नाही कोणीच. आम्ही आमचं राहणार विकून खाऊ. आणि आजपासून तू पोरग मेलं मला आणि तो बी मेला आणि निघा इथून.
हॅलो हा पप्पा हे सासरे सासू अजिबात आम्हाला घरामध्ये राहू देत नाही घराच्या बाहेर निघा म्हणतात. तुम्ही येताय का इकडे? चार पाच दिवस.
त्याला सांगितलं तात्या आलेला आहे म्हणून.
बरं बरं हा वारीला गेलाय का? बरं ठीक आहे चालेल. हा.
जा सासरवाडीत जाऊन राहा भाड खाऊ निघ घराच्या बाहेर माय पहिले इथून.
ओ चला.
चल निघ निघ लगेच निघ इथून. दोन मिनिटं बी नाही थांबायची इथं जा. आजपासून तो आई बापा तुया करता मेले. संपला विषय नाही नाही चुक नाही आमची माफी सगळं मागायची ती
चुकलं मामा राहू द्या. अहो
चुकलं चुकलं म्हणतो ना मी.
लायकी नाही तुमची माफी मागायची एका मिनिटात माझ्या घराच्या बाहेर निघायचं. ही घरमाव येतात ना मी केस करायला जाईन अत्याचार आणि केस जर केली त्याला सगळ्याला आठ मिनिटं टाकी.
नाही, बरोबर आहे ना नाही नाही मी तुमच्या बाजूने पाठीशी मी तुमच्या
दोन मिनिट थांबा.
अहो मामा नका
नको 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 चुकलो.
नाही थांबा दोन मिनिट थांबा. हे सगळं मोबाईल मध्ये मी आहे ना व्हिडिओ काढून ठेवला होता.
हे बघा कसे मारित दोघी जण. बघितलं का तुम्ही? ही जर फुटेज मी तिथं दिलं ना
अरे लाथानी मारते का हा? लाथानी मारती तो
ही फुटेज जर मी तिथं दिलं ना तर आता त्याला दोघींना मी आतमध्ये टाकीन पोलीस आणि या बाडकावला तर पाहायला टाकीन. त्याच्यामुळे तुम्ही इथं राहायचं नाही तुम्ही निघायचे इथून.
अहो मला कस तर होतंय चक्कर आल्या
हा तिला काय होतं ना तुझ्या घालाय तिकडे बाहेर जाऊन बघायचं.
तुम्ही सांगा ना सासऱ्यांना सांगा ना तुम्ही सासू सासू सांगा ना.
हो बाहेर चला. जा तिकडे. चल बाहेर. बाहेर बाहेर व्हायचं अजिबात निघा इथून. निघ इथून चल. तुझ्या नवऱ्याला फोन.
अहो नाना पण तुम्ही पाठीमागे त्यांना हाकलून द्यायला पाहिजे होतं असले लेकरं कायला ठेवायचे
तात्या तात्या जगात तुमचं नाव आहे गावात तुम्हाला तालुक ओळखीत येत. मी जर ती पोरगी हाकून दिली तर तुम्ही उद्याच्याला म्हणता तुला काय अक्कल आहे का? सरळ सरळ आमच्या पोरी हाकून देतो. ही उगा आज तुमच्या देखता घडलंय म्हणून मी तुम्हाला सांगितलंय.
अहो बरोबर आहे नाना पण बरोबर आहे पण
आणि रोज घडत आहे.
पडत
ऐका ना बरोबर आहे पण माझाच खोटा शिक्का निघला म्हणल्यावर आता मला तुम्हाला बोलायला काहीच नाही ना.
विचार तुम्ही तुम्ही सांगा ती तुम्हाला.
आम्ही इज्जतीने गपचूप बसत होतो.
नाही नाही, बरोबर आहे येईन बाई पण मी खरोखर माफी मागतो कारण मी आलो तुम्ही ही झाडू मारताय आणि माझ्या पोरी इथं बसल्यात हे नाही मला पटलं बिलकुल नाही पटलं.
झाकली तर लाखाची नोकरी केली तर लोकाची मानल्यासारखं झाकू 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 घरातच ठेवलं त्यांचा हानान मान
अहो पण मला एक म्हणायचं आहे यही बुवा अहो यांची काय अवस्था ही सगळे अंगावर फाटके कपडे साडी ही बघा ना काय अवतार केलाय बरं यांनी हा?
अहो चांगलं घातलं तर म्हणतात नटून निघाली. पुढं वाईट घातलं तर म्हणतात हिच्यामुळे घराची चव गेली. राहायचं कसं तिने? हा? म्हातारपणी एवढं दुःख देत असले ते पोर नसलेले बरं ना त्यांचा जाळ झाला तिकडे. आणि काय करायची पोरांचं तरी?
नाही ना काय गरज नाही आणि हाकलून दिलेत परत त्यांना घरात घेऊ नका आणि माझ्याकडे येऊ दे त्या कार्तीला तिथं टंगडच मुडितो मी हा
नाही ते आपल्याकडे आता माझ्या घरात ती आणि येऊ शकत नाहीत ते. आणि आले तर मी त्यांना फार केस करून त्याला आत मिनिटा घेणार आता विषय नाही.
कारण पोरगीनी पोरगी माझ म्हणजे ना पूर्ण डोक्यातून उतरली पोरगी माझी तर पोरगी पूर्ण डोक्यातून उतरली.
तुमचेच काय नाव ठेवणार? आता आमचे शिक्के खोटे निघालेत. तुम्हाला काय नाव ठेवणार माझे? अहो जे पोरं आई बापाला सांभाळत नाही सुनाचं तर काम कुठे सुना तर कुणाला राहिलं? पारख्याच राहिलं ना काही केलं तरी.
जन्म दिलेले पोर
जन्म दिलेले ते जर आम्हाला मारायला लागले ना हाकून द्यायला लागले ह्यांचं काय घेऊन बसले तुम्ही?
अहो पण नाना खरे माझ्या पोरीला असे संस्कार नव्हते शंभर टक्के ना ह्या मोठ तुमच्या मोठ्या सुनाने ना तिला शंभर टक्के फितवलं येईन बाई हे खरं आहे का?
हो. लय मोठी सून बोलते बघा टचा टचा.
कारण माझी पोरगी अशी नाहीये पण आहे ना मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं.
ती सासऱ्याचा पान उतारा करून बोलते माझा बी बोलते पोराला बी घरात फडफड बोलते मग कुठं तिच्या नादी लागावं वाटतंय शेजाऱ्या पाजाऱ्याचा हसं होतंय बोलण्यावर.
नाही बरोबर आहे
नोकरी करतात म्हणजे आमचे उपकार करतात का? नोकऱ्या करा नोकरीवाल्या बाया काय कामं नाही करीत काय?
हो ना आता आता बाकीचे पण करतेत ना
अहो ह्या वयात जर तुमचे लुगडे धुवायला जर सासूला लावलं म्हणलं तिचं काय तिचा पान उतारा झाला काय राहिलं तिच्या जीवनात?
बरोबर आजूबाजूचे लोक काय म्हणत असतील
अहो दररोज बोलणे येतं आम्हाला आम्ही लोकांपासून असं आहे ना तोंड झाकून निघून जातो तात्या दररोज. हिला तर चार बायात जायचा विषयच नाही हिचा. हे कायम सणासुदीची तुम्हाला अशी दिसेल.
नाही पण मी काय म्हणतोय इथून पुढं टुमटुमीत राहायचं.
नाही आता नाही.
हा अजिबात घाबरून राहायचं नाही हा बिलकुल घरात घ्यायचं नाही बरं आता चला मी निघतो आता येऊ का हो चला.
आता इथून पुढं नाही अकलपट्टी झाली घरातच यायचं नाही आता अजिबात चल हा चालत जाऊ दे आजपासून मेले सगळे मेले चल.